Mumma Babu's Recipe आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मटार पनीरपेक्षाही टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तुम्ही याची टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी बघू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे फ्लावर घेतलेला आहे आणि फ्रेश असे वाटीभर फ्रेश मटार घेतलेले आहे. सध्या मार्केटमध्ये ते इझिली अवेलेबल आहे, त्यामुळे आपण ते फ्रेश मटार घेतलेले आहे. तुम्ही वाटाणे भिजवून सुद्धा घेऊ शकता. सोबतच आपण इथे एक मोठा बटाटा त्याच्यावरची सालं काढून छान बारीक असा कापून घेतलेला आहे. आता आपल्याला हे तिन्ही जिन्नस छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे कढईमध्ये आपण सुरुवातीला 2 चमचे थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यावरती आपण सर्वप्रथम फ्लावर आणि बटाटे छान फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून हे छान फ्राय होतील आणि शिजतील सुद्धा. थोडा वेळासाठी आपण हे झाकून सुद्धा ठेवू शकतो, अगदी 2-3 मिनिटांसाठी. आणि अधूनमधून आपल्याला हे हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते बुडाला लागणार नाहीत. त्यानंतर आपल्याला मटार टाकायचे आहेत. मटार आपण शेवटी टाकले आहेत कारण त्याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा. नेहमीपेक्षा 2 चपात्या जास्तच खाल आणि बोटे चाटून सुद्धा खाल, इतकी टेस्टी ही भाजी बनते. आता वाटणासाठी आपण इथे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि छान भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदा, धने आणि तेजपत्ता आपण घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला याची छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता किंवा कोथिंबीरीची जी अशी देठं असतात तीसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक टमाटरसुद्धा ॲड करून छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. टमॅटोमुळे छान असा रंगसुद्धा येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. टमॅटोऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा दह्याचा वापर करू शकता. छान अशी ग्रेव्ही बनते. इथे आपण काजू घालायला विसरलेला आहोत. छान असा रिच आणि शाही फ्लेवर येण्यासाठी इथे आपण काजू ॲड केलेले आहेत. आता ते सुद्धा मिक्सरला छान एकदा फिरवून घेऊयात. आता इथे आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. मटर पनीरसाठी, मटर मशरूमसाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीसाठी तुम्ही ही ग्रेव्ही वापरू शकता. खूप टेस्टी भाजी बनते. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. इथे आपण कढईमध्ये कांदा छान बारीक कापून घेतलेला आहे. गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आपली ग्रेव्ही घालायची आहे आणि ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपल्या ती हाय फ्लेमवरती शिजू द्यायची आहे.
ही एक सिक्रेट टिप्स आहे. रेस्टॉरंटवाले कोणतीही भाजी बनवताना मसाले हाय फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत छान परतून घेतात. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. आता ग्रेव्हीला छान तेल सुटलेले आहे. आपण इथे लाल तिखट घातलेली आहे. नॉर्मल आपण लाल तिखट घातलेली आहे. तुम्ही कश्मीरी लाल मिर्चसुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे आणि इथे गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही पनीर मसालासुद्धा ॲड करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा 2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण फ्राय केलेल्या भाज्या घालायच्या आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जितक्या कन्सिस्टन्सीची आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. आता हव्या तशा शेपमध्ये कापून आपला पनीर ॲड करायचं आहे. तर पनीर स्पंजी बनण्यासाठी ते फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं आणि आपल्याला लागेल त्याच्या 5-10 मिनिटे आधी आपल्याला ते कापून भाजीमध्ये टाकायचं आहे. या सिक्रेट ट्रिकने तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. पनीर खूप स्पंजी बनतं. आता इथे आपण जवळजवळ 200 ग्राम पनीर ॲड केलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याचा टेक्स्चर किती छान आलेला आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिटे झाकून ठेवायची आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण भाज्या आधीच फ्राय करून घेतलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर भाजी छान तयार झालेली आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तुम्ही ही भाजी चपातीसोबत खाऊ शकता, तंदुरी रोटीसोबत, नानसोबत किंवा राईससोबत, कशासोबतही ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.